वसंतनगर, बाळे, सोलापूर येथे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता शांताबाई गुरव यांच्या घरात पाण्याची पाईपलाईन खोदण्यासाठी काम चालू होते. खड्डा खोदत असताना तेथील कामगारांना बेवारस स्थितीतली सात सापांची अंडी मिळाली. त्यात एक अंडे खोदकाम चालू असताना फुटले होते आणि बाकीची सहा अंडी सुरक्षित होती. कामगारांनी ती अंडी तेथेच काम करत असलेले साईट सुपरवायझर भाऊसाहेब सुरवसे यांना दाखवली. क्षणाचाही विलंब न करता सुरवसे यांनी वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन असोसिएशन सोलापूरचे सदस्य संतोष धाकपाडे यांना सदर घटनेची माहिती दिली. परंतु धाकपाडे हे कामावर असल्यामुळे ती सापाची अंडी घेऊ शकत नव्हते. त्यामुळे धाकपाडे यांनी सुरवसे यांना त्या सापाची अंडी एका प्लॅस्टिकच्या बरणीत अलगद उचलून ठेवायला सांगितली आणि कामावरून येताना त्यांनी ती अंडी घेतली होती. सुरवसे यांनी ती सापाची अंडी अलगदपणे उचलून एका बरणीत सुरक्षितरित्या ठेवली आणि डब्ल्यू सी एसचे सदस्य संतोष धाकपाडे यांच्याकडे सुपूर्द केली. मिळालेल्या सापाची अंडी रबरासारखी मऊ व लांबट आकाराची होती. अशा घटनांमध्ये अंड्यांना योग्य तापमानासोबत योग्य आर्द्रता द्यावी लागते. हे लक्षात घेऊन धाकपाडे यांनी ती अंडी शास्त्रोक्त पद्धतीने म्हणजेच एका प्लास्टिक डब्यामध्ये थोडीशी वाळू, कोकोपीट, पालापाचोळा आणि थोड्याशा पाण्याचा उपयोग करून त्यास अनुकूल तापमान तयार केले. त्या मिळालेल्या सहा अंड्यातून बत्तीस दिवसात सहा पिल्ले एक एक करून बाहेर आली. त्या पिलांची लांबी दहा ते अकरा इंच अशी होती. अंड्यातून बाहेर आल्यानंतर ही पिल्ले पाच ते सहा दिवस काहीही न खाता जगू शकतात आणि थोड्या दिवसांनी लहान पाली, सरडे व इतर कीटक यांची शिकार करून निसर्गात राहू शकतात, असे निरीक्षण आधी नोंदवण्यात आले आहे. ज्या ठिकाणी ही अंडी सापडली होती त्याच परिसरात लगेचच त्या पिल्लांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पुन्हा सोडून देण्यात आले. या बचाव कार्यामध्ये भाऊसाहेब सुरवसे, संतोष धाकपाडे, अजित चव्हाण, शिवानंद हिरेमठ, सुरेश क्षीरसागर, रोहित गावडे, प्रवीण गावडे यांनी सहभाग नोंदवला होता.